मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अशोकनगरच्या जाणता राजा मैदानावर शिवजन्मोत्सव समिती सातपूरतर्फे सभामंडप भूमिपूजन सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक. येत्या 19 फेब्रुवारी 2025 रोजी दरवर्षीप्रमाणे शिवजन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. अशोकनगरच्या जाणता राजा मैदानावर आज सभामंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच महाआरती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, सौ रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, नवनाथ शिंदे, प्रवीण नागरे, मुन्ना तुपे, तसेच सचिन आबा गांगुर्डे, नितीन बाळा निगळ, निवृत्ती अण्णा इंगोले, किशोर निकम, GS Sawale, Sanjay Raut आणि सातपूर विभागातील सर्व शिवप्रेमी नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवजन्मोत्सव कार्यक्रमाच्या माहितीपत्रकाचे प्रकाशन करण्यात आले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.